बुलेटिनच्या सुरुवातीलाच दिल्लीमधून मोठी बातमी येते. दिल्लीमधल्या पवारांच्या पुस्तक प्रकाशनासाठी काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांना निमंत्रण पाठवण्यात आलं होतं, मात्र त्यांनी कार्यक्रमाला येणं टाळलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस चांगलीच नाराज झालेली आहे. या देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटणं सोपं आहे, पण राहुल गांधींना भेटणं कठीण आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डी पी त्रिपाठी यांनी राहुल गांधींवर निशाणा साधलाय. शरद पवारांच्या आत्मचरित्राच्या हिंदी आवृत्तीचं प्रकाशन आज दिल्लीत झालं. अपनी शर्तों पर असं या पुस्तकाचं नाव आहे. यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद, सीपीएमचे नेते सीताराम येचुरी, डी राजा, के सी त्यागी, बसपचे सतीश चंद्र मिश्रा, अपक्ष खासदार आणि उद्योगपती नीरज शेखर हे सर्वच जण उपस्थित होते. राष्ट्रवादीचे नेते डी पी त्रिपाठी यांनी राहुल गांधींना दिलेल्या आमंत्रणाच्या संदर्भात काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण पाहूया.
शरद पवारांच्या आत्मचरित्राचा हिंदी अनुवाद जो झालेला आहे त्याचं प्रकाशन आज दिल्लीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं. जे आयोजक होते डी पी त्रिपाठी, राष्ट्रवादीचे खासदार, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. सर, आप इस कार्यक्रम के लिए राहुल गांधी को आमंत्रित करना चाहते थे लेकिन नहीं हो पाया, क्या वजह है?
भाई, हमने समय मांगा, हम तो समय मांग सकते हैं. हमने उनके कार्यालय two three seven nine five one six one में दो बार फोन किया. मैंने कहा मुझे ज़्यादा नहीं, सिर्फ दो मिनट का समय चाहिए, उनको आकर निमंत्रित करना है शरद पवार साहब की पुस्तक के हिंदी अनुवाद के लोकार्पण के अवसर पर. अंग्रेजी का जब की पुस्तक आई थी उस समय राष्ट्रपति जी, प्रधानमंत्री जी के साथ सोनिया जी भी उपस्थित थी उस कार्यक्रम में, ये भी कहा मैंने, तो मुझे मौका दिया जाए कि मैं आऊं. तो राहुल गांधी जी के पास समय नहीं है. असल में इस देश के प्रधानमंत्री से मिलना आसान है, राहुल गांधी से मिलना बड़ा मुश्किल काम.
लेकिन इस समारोह में हमने देखा कि कई पार्टियों के सारे दिग्गज नेता जो हैं यहाँ पे उपस्थित थे. राहुल गांधी अगर यहाँ पे आते तो और अच्छा हो जाता.
निश्चित हो जाता, अगर आते तो हम राहुल गांधी से इसकी अध्यक्षता करवाते.
तर हे होते तर हे होते डी पी त्रिपाठी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मात्र राहुल गांधींनी या कार्यक्रमासाठी वेळ दिला नाही याची नाराजगी त्यांच्या बोलण्यामध्ये स्पष्टपणे दिसते आहे. एक वेळ देशाच्या पंतप्रधानांना भेटणं सोपं आहे पण राहुल गांधींना भेटणं अवघड आहे अशा पद्धत अशा शब्दामध्ये त्यांनी आपली नाराजी या ठिकाणी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन रणजितसह प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.